जय महाराष्ट्र. आवाज येतोय का? मला वाटतं आपण अच्छा इकडचे सगळे थोडे आत येऊन बसा, बसून घ्या, बसून घ्या, सगळ्यांनी बसून घ्या. वरती पण काही थोडी जागा आहे, तिथे पण बसून घ्या. उत्साह बघून मला वाटत नाही प्रचाराची गरज आहे. सुरू करूया आपण. सगळ्यांनी बसून घ्या, कारण मला माहिती आहे या घोषणा महत्वाच्या आहेत. पण आता माझ्या नावाची नको, बसून घ्या, बसून घ्या, बसून घ्या. हा उत्साह आपल्याला मतपेट्यांमध्ये दिसला पाहिजे. बसून घ्या. मला वाटतं काही दिवसांपूर्वी इथेच आपण आता ए दादा आता बस करा. काही दिवसांपूर्वी इथेच आपण वोट चोरीवर एक प्रेझेंटेशन दिलं होतं. किती लोक होतात तिथे? आपण सगळेच होतात, बरोबर आहे. आणि तेव्हा मी वरळीच्या वर एक प्रेझेंटेशन दिलं होतं की कशी मतं चोरली गेली, संपूर्ण महाराष्ट्रात कशी चोरली असतील. वोट चोरी हा काही आपला इलेक्शन अजेंडा नाहीये, प्रचाराचा मुद्दा नाहीये, पण निवडणूक यायच्या आधी जे काही काम करायला लागतं ते काम आपण सर्वांनी करणं हे गरजेचं होतं. आणि मला वाटतं गेल्या एक महिन्यामध्ये 20 तारखेपासून जी काही आपल्याला मतदार यादीवर काम करण्याची संधी मिळाली, त्याच्यावर जवळपास सगळ्यांनी इथे जे बसलेले आहेत प्रत्येक शाखेत चांगलं काम झालं. मी तुमचं मनापासून अभिनंदन करतो. हे काम फार महत्वाचं होतं, कारण हे काम मुंबई कोणाच्या हातात राहील, मुंबई कोणाची ह्याचं उत्तर देणार आहे. हे जे आपण पवित्र काम केलं आहे, जे मतदार यादी क्लीन करण्याचं, जी दूषित मतदार यादी होती, दोषित मतदार यादी होती, ती आपण चांगलं करण्याचं, शुद्धीकरण करण्याचं काम केलेलं आहे. मला वाटतं इथे जवळपास सगळेच महिला, पुरुष, युवती, युवा, स्थानिक लोकाधिकार समिती असेल, ग्राहक असेल, सगळे अंगीकृत संघटनेने त्याच्यावर काम केलेलं आहे. मी ज्या ज्या शाखेत जात होतो तिकडे जे आपले पदाधिकारी आहेत ते मला सांगत होते की आमच्याकडे एवढे दुबार आहेत, एवढे संभाव्य दुबार दाखवलेले आहेत. हे सगळं आपण आता काम केल्यानंतर ज्या क्षणाची आपण 4 वर्ष वाट पाहत होतो की निवडणूक कधी जाहीर होणार, कधी जाहीर होणार, ती काल जाहीर झालेली आहे. सगळ्यांना तारखा माहिती आहेत का काय आहेत? काय आहेत? मतदान कधी, निकाल कधी, जिंकणार कधी? पण जेव्हा आपण पुढचे 15 दिवस, 20 दिवस, जवळपास एक महिनाच आता तसं पाहिलं गेलं तर आत्तापासून बरोबर एक महिन्यावर आपला विजय दिवस आहे. पण हा विजय आपल्याला घरी बसून प्राप्त होणार नाहीये. गेले 25 वर्ष जे आपण केलं, जे मुंबईमध्ये आपण काम करून दाखवलेलं आहे, ते तुम्हाला घरोघरी न्यायला लागणार, मनोमनी बसवायला लागणार, प्रत्येकाला सांगायला लागणार, पुन्हा एकदा आठवण करून द्यायला लागणार की आपण काय काम केलेलं आहे आणि ते जे काम केलेलं आहे आपण ते अभिमानाने सांगायचं. म्हणून आज मी तुम्हाला इथे सगळ्यांना बोलवलेलं आहे. सुरुवात करायची? करूया सुरू. स्क्रीनवर दिसते ते ओळखता येतंय का कुठे? नक्की? जिथे तुम्ही सगळे आता बसलेला आहात ही तीच जागा आहे. लाईट बंद करा हे सगळे, म्हणजे दिसेल. नाही, माझं नाव आदित्य सूर्य असल्यामुळे थोडं प्रकाश जास्ती पडतो, थोडं थोडं गंमत म्हणून घ्या ना, ते रील बनवतील कोणीतरी याच्यावर. थोडा लाईट कमी करायला पाहिजे. दिसतंय अजून? दिसतंय का? ठीक आहे. हीच ती जागा आहे जिथे वरळी कोविड सेंटर आपण सुरू केलं होतं. आपल्याला आठवत असेल, आपलं सरकार आल्या आल्या उद्धव साहेब मुख्यमंत्री झाल्यानंतर साधारणपणे 3-4 महिन्यातच कोविड महामारी ही जगभरात आली. लॉकडाऊन आपल्याला लावायला लागला. सगळीकडेच एक प्रश्न होता की नक्की आपण ह्याची टक्कर देणार कशी, नक्की काय आपण करणार, लढणार कसं याच्याशी. आणि मला आठवतं त्याच वेळी असे काही आकडे भयानक होते की आम्हाला कोळीवाड्यात पहिला लॉकडाऊन लावायला लागला. कदाचित आपल्या देशातला पहिला लॉकडाऊन, किशोरीताई इथे आहेत, महापौर होते तुम्ही, देशातला पहिला लॉकडाऊन आपल्याला कोळीवाड्यामध्ये लावायला लागला. धांदल आमची हीच उडाली की अरे वरळीमध्ये आकडे एवढे वाढत आहेत, झपाट्याने वाढत आहेत, काय करायचं, कसं करायचं, हे सगळं सांभाळायचं कसं. आणि तेव्हा आपल्या इकडचे जे वॉर्ड ऑफिसर होते, MOH होते, हे सगळ्यांना हाती घेऊन आपण इथेच ठरवलं की चला हे एवढं मोठं सेंटर आहे, इथे आपण आयसोलेशन सेंटर उभारूया आणि कदाचित कदाचित नुसतं मुंबईतलं नाही, नुसतं महाराष्ट्रातलं नाही, तर संपूर्ण देशातलं पहिलं फील्ड हॉस्पिटल जिथे आपण आज बसलेलो आहोत तिथे हे फील्ड हॉस्पिटल उद्धव साहेबांच्या आदेशानंतर आपण उभारलं होतं. तेच हे डोम आहे, इथूनच जीव वाचवायला सुरुवात केली होती. पण नेतृत्व म्हणजे नेमकं काय असतं, का गरजेचं असतं नेतृत्व? एक नेता आणि त्याची विजन ही का महत्वाची असते, संवेदनशीलता का महत्वाची असते? आपल्याला आठवत असेल कोविडच्या काळात कुठेही आपण होर्डिंग नाही लावले, ऐतिहासिक जीव वाचवले, ऐतिहासिक असं केलं आणि तसं केलं. आपण काय केलं? काम केलं, लोकांचे जीव वाचवले. मला तोही दिवस आठवतो, अजूनही तो दिवस आठवतो. महाराष्ट्राचं आपलं बजेट सादर झालं होतं आणि पुण्यातल्या पहिल्या 3 केसेस आपल्याला सापडल्या होत्या. आणि सगळेच आम्ही विचार करत होतो, उद्धव साहेबांनी मुख्यमंत्री म्हणून, अजितदादा उपमुख्यमंत्री होते, आपले टोपे साहेब होते, आम्ही सगळेच आम्हाला बोलून घेतलं. आणि पहिलं कोणाला बोलवलं असेल तर आपले अधिकारी तर होतेच, पण डॉक्टर्सना बोलवलं आणि विचारलं आता ह्याला उत्तर काय, आपल्याला काय तयारी करायला लागणार. आणि काही काही अधिकारी थोडे गडबडलेले होते, गोंधळलेले होते की नेमकं कुठे करायचं असं कोविड सेंटर, कसं करायचं आपण कोविड सेंटर, ह्याची गरज तरी आहे का? आणि उद्धव साहेबांनी पहिल्याच दिवशी त्यांना आदेश दिले, मला बाकी काही उत्तर नकोय, तुम्हाला गेटवे ऑफ इंडिया तर गेटवे ऑफ इंडिया, बीकेसी असेल तर बीकेसी, कुठेही जागा शोधा, कितीही आकडे तुमच्याकडे, काही मॉडेल असू द्या, काही सर्वे केला असेल तुम्ही, मुंबईमध्ये फील्ड हॉस्पिटल करा आणि अशीच मुंबईमधली फील्ड हॉस्पिटल संपूर्ण महाराष्ट्रामध्ये करा. त्याचा परिणाम काय झाला? हे अर्थात लसीकरण आपल्याला खूप नंतर मिळालं, पण इकडे लसीकरण आपण केलं, पण हे जम्बो कोविड केअर असेल, आपले ICU असतील, हे सगळं. आणि तुम्हाला आठवत असेल कोविडच्या वेळी प्रत्येक घटकापर्यंत आपण पोहोचू शकलो होतो. त्यावेळी मला आठवतं मार्चमध्ये बांद्रा स्टेशनला एप्रिलमध्ये खूप मोठी गर्दी उसळलेली होती, त्यांना घरी जायचं म्हणून. मायग्रंट लेबर जो आपल्याकडे असतो, कोणाला झारखंडला जायचं होतं, कोणाला बिहारला जायचं होतं, कोणाला तमिळनाडूला जायचं होतं, त्यांच्या त्यांच्या गावी जायचं होतं. आम्ही तेव्हाचे रेल्वे मंत्री जे होते पियुष गोयल साहेब, त्यांना सतत फोन करत होतो की रेल्वे सुरू करा, त्यांना घरी जाऊ द्या, आता आमच्याकडे महाराष्ट्रात केसेस नाही आहेत. पण त्यांनी काय सांगितलं, नाही, जनता कर्फ्यू लागलेला आहे, पीएमनी सांगितलंय कोणाला हलू द्यायचं नाही, सगळे रेल्वे बंद करून ठेवलेले, सगळं लॉकडाऊन करून ठेवलेलं. जेव्हा केसेस वाढल्या तर डोकं कसं वापरतात बघा, केसेस वाढल्यानंतर सगळ्यांना गावोगावी जाऊ दिलं, म्हणजे केसेसचा पसर तसं झाला. पण ते जेव्हा त्रस्त होते, म्हणजे आपले लोक असतील, इकडचे नागरिक असतील किंवा दुसऱ्या राज्यातून देखील लोक इथे जे काम करतात, ते जेव्हा त्रस्त होते, जास्तीत जास्ती कॅम्प्स ह्या आपण त्यांच्यासाठी खुल्या होत्या. लहान मुलांच्या डिलिव्हरीज असतील ते ह्याच इथेच झालेल्या आहेत, डायलिसिस असेल ते अशाच सेंटर्समध्ये झालेले आहेत. आणि जसं इथे हे फील्ड हॉस्पिटल आपण उभारलं होतं, तेव्हा आठवा बीकेसी मध्ये जी आता जागा फुकटात बुलेट ट्रेनला दिली अहमदाबादला जायला, त्याच जागी उद्धव साहेबांनी फील्ड हॉस्पिटल 1 आणि फील्ड हॉस्पिटल 2 आणि मग दहिसर असेल, रिचर्डसन क्रूडस असेल, सगळीकडे मुलुंड असेल, भांडूप असेल, इथे आपण फील्ड हॉस्पिटल उभारायला सुरू केली. त्यावेळी जी माध्यमं आपल्याला उपलब्ध होती त्या माध्यमातून घरोघरी पोचण्याचा आपण प्रयत्न केला. तेव्हा प्रेसची पहिली आपण जेव्हा कॉन्फरन्स घेतली त्याच्यावरही टीका केली विरोधकांनी की अरे तुम्ही सांगताय घरी थांबा, तुम्ही सांगताय कोणाला भेटू नका, पण प्रेसवाल्यांना कसं बोलवता? आणि म्हणून तिथपासून जे फेसबुक लाईव्हची सुरुवात झाली तेच फेसबुक लाईव्ह मग इतर सगळ्यांनी वापरायला सुरुवात केली, इतर सगळ्या मुख्यमंत्र्यांनी वापरायला सुरू केले, प्रधानमंत्री महोदयांनी वापरायला सुरू केली. पण ती सुरुवात देखील उद्धव साहेबांनी केली आणि काळजीपूर्वक राज्य कसं चालवायचं हे मी नाही म्हणत आहे, आपले शिवसैनिक आणि पदाधिकारी नाही म्हणत आहेत, पण हे जे ट्विट आहे ना, हे बघा, हे वर्ल्ड हेल्थ ऑर्गनायझेशन, जागतिक आरोग्य संस्था, त्यांनी केलेलं ट्विट आहे. इन हे जे काही देश आहेत हे South Korea and even Dharavi, a densely packed area in Mumbai, a strong focus on community engagement and the basics of testing, tracing, isolating and treating all those that are sick is key to breaking the chains of transmission and suppression. आपल्या धारावी मॉडेल आणि मुंबई मॉडेलचं कौतुक हे जागतिक आरोग्य संस्थेने केलं. त्याच्या मागे एक व्यक्ती होती, त्या व्यक्तीचं नाव उद्धव बाळासाहेब ठाकरे. आता येऊया आपल्या मुंबई महानगरपालिकेवर. होय, आपली मुंबई महानगरपालिका, आपल्या मुंबईची महानगरपालिका. आपल्या सर्वांनाच माहिती आहे, जेव्हा 1997 मध्ये पहिल्यांदा आपले महापौर बसले, मला वाटतं मिलिंद वैद्यजी होते, ते काय इथेच आहेत, या स्टेजवर एक मिनिटासाठी या. विशाखाताई पण होत्या, पण त्याच्यानंतर होत्या. 97ला तुम्ही मग या दोघे यावरती. हा, मला वाटतं विशाखाताई पहिले होते. आम्हाला आठवतं आम्ही पहिलं पहिलं जेव्हा महापौर बंगल्यात जायचो तेव्हा ताई असायच्या तिथे. या ना दोघे या. बघा माहीमचं वर्चस्व आहे, बाकीच्या विभागांनी जरा दाखवलं पाहिजे. अच्छा चला, माहीमच्या लोकांचा आवाज ऐकू द्या, टाळ्या वाजून ऐकू द्या. दादर आणि किशोरीताईंना पण आपण वरती बोलूया, कारण 2022 पर्यंतचा प्रवास दाखवायचा आहे. आमच्या वरळीला बोलवलं पाहिजे ना वरती. काय काय त्यांना मध्ये बोलवणार आहे मी. आपले सगळे महापौर आणि उपमहापौर जे आहेत त्यांना मंचावर बोलवणारच आहे मी. जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र. या ताई. आता हा जो प्रवास आहे, श्रद्धाताई पण असतील इथे कुठेतरी आहेत.
96 साली पहिल्यांदा तिकडनंच कंटिन्यू.
हा, पण तिथून जी निवडणूक झाली 97ला एवढी तूट होती ना, येस, म्हणूनच ते मी ताई तुम्ही ह्या बाजूला या आणि मग पुढचे जे होत जातील आपण त्यांना तसं 5 वर्षानंतर <laughs> तुम्ही डेफिसिटमध्ये होतात वरळीनी. आता विशाखाताईंपासून किशोरीताईंपर्यंत हा जो प्रवास झाला, अर्थात मध्ये अनेक आपले महापौर उपमहापौर आहेत ते सगळे होते. आणि ह्या प्रवासामध्ये आपल्याला आठवत असेल 650 कोटींची तूट होती त्यावेळी, डेफिसिट होतं, बरोबर आहे ताई. आणि तेव्हा आपल्याला जी महानगरपालिका आपल्या हातात आली होती, अर्थात तेव्हा आपल्यासोबत कोण होतं? त्यांना नंतर प्रश्न आहेत माझ्याकडे, ते नंतर विचारणार आहे मी, आपल्याला शिव्या देत असतात ना, विचारणार आहे प्रश्न मी. पण ताईंपासून जी आर्थिक घडी आपण बसवायला लागलो, कारण ह्याला बोलतात इकॉनॉमिक प्लॅनिंग. कुठचंही राज्य चालवत असताना, कुठचीही संस्था चालवत असताना, कुठचंही शहर चालवत असताना सगळ्यात महत्वाचं काय असतं, तुमचं आर्थिक नियोजन तुम्ही कसं बनवता. सध्या जर तुम्ही केंद्र सरकार बघाल किंवा कुठचंही दुसरं भाजपचं सरकार बघाल, आर्थिक नियोजनचं बत्त्याबोळ करून ठेवलंय, बट्ट्याबोळ. कुठेही काही आर्थिक नियोजन नाही. त्यांचा दिवस आला की त्या दिवसात पैसे कसे उडवायचे, कॉन्ट्रॅक्टर्स आणि बिल्डर्सच्या कशा घशात घालायचे, तेवढंच प्लॅनिंग असतं. पण नागरिकांचे पैसे वाचणार कसे हे कुठेही प्लॅनिंग नसतं. पण मला आठवतं, मी अनेकदा, मी जेव्हा विशाखाताई महापौर होते तेव्हा मी मला वाटतं 6 वर्षाचा होतो, पण तेव्हा पण मी माझ्या वडिलांसोबत असेन, आजोबांसोबत असेन, ह्या बैठकींमध्ये असायचो, आवड म्हणून असायचो, राजकारणाची एक आवड होती. आणि त्या आवडीनिवडीमध्ये त्या सगळ्या बैठकींचा जो माझ्यावर एक परिणाम होत गेला किंवा त्याचं जे एक माझ्यावर इम्प्रेशन होत गेलं, हाच विचार आतापर्यंत आपण चालवत आलो पुढे, की कुठचंही काम मुंबईसाठी करत असताना ए, ते पारदर्शक कसं असलं पाहिजे, 2, चांगल्या दर्जाचं कसं असलं पाहिजे, आणि 3, कुठचाही प्रश्न समोरून आला तरी उत्तर त्याचं आपल्याकडे चोख असायला पाहिजे आणि छाती ठोकून सांगायला पाहिजे की होय, आम्ही ते काम अभिमानाने केलं. पण ह्याचाच परिणाम हा झाला, तुम्ही पाहिलं असेल, जी 600 कोटीची 650 कोटीची तूट होती ती 2022 पर्यंत, म्हणजे जेव्हा किशोरीताई महापौर झाल्या तेव्हापर्यंत आपण 92,000 कोटीचं सरप्लस, 92,000 कोटीचं सरप्लस म्हणजे विचार करा, अनेक राज्यांपेक्षा जास्ती आपण आपलं FD बनवलं होतं. बरं, हे समोरून जे टीका करतात, जे भाजपवाले असतात किंवा इतर जे आपल्यातून फुटून गेले, तुम्ही बसले तरी चालेल ताई. येस, धन्यवाद ताई, तुमचा सत्कार केलाच वरती बोलवलं मी, तुम्ही जेवढं चांगलं काम केलं. आणि बाकीच्या महापौरांना सगळ्यांना, स्नेहलता इथे आहेत, सगळेच आहेत. आता हे जे काम आपण केलं, हे सगळे जी ही आपण आर्थिक चढ आपण पाहिली 92,000 कोटीपर्यंतची, कुठेही आपलं काम मुंबईचं थांबलं नव्हतं, कुठेही कुठची कामं थांबवली नव्हती, कुठेही जास्ती आपण कपात लावली नव्हती. हे काम आपण आर्थिक नियोजन जे केलं, कुठेही टॅक्स वाढवला नाही मुंबईकरांवर, कर वाढवला नाही, कुठेही पैसे लुटले नाहीत. हे प्रत्येक रुपयान रुपया ह्या 92,000 कोटीचा आपण जे प्रोजेक्ट्स आपण सुरू करणार होतो त्या प्रोजेक्टसाठी त्या त्या बजेटमध्ये आपण दाखवत आलो, बरोबर आहे. इथे आता आपले स्टँडिंग कमिटीचे जे चेअरमन असतील, मला शैलेशजी दिसत होते मगाशी, फणसेजी कुठे दिसत होते? हा ते बघा फणसे साहेब, तुम्ही पुढे या, तुम्ही तिथे कुठे बसलात?
तर ह्या सगळ्या लोकांनी हे प्लॅनिंग करत करत मुंबईकरांच्या समोर पारदर्शक आणि चांगला कारभार करत आपण हे 92,000 कोटीपर्यंत गेलेलो आहे. पण 2022ला ज्या गद्दारांनी आपलं सरकार पाडलं आणि मुख्यमंत्री झाले, त्यांचा तिजोरीवर आपला डोळा होता, ॲनाकोंडाला सोबत घेऊन वोट चोर नोट चोर जब साथ में आते तो क्या होता है? ॲनाकोंडा. आता काय असेल परिस्थिती कोण सांगू शकेल का मला? तिजोरी आता राहिलेलीच नाहीये, तिजोरी साफ झाली, सपाट झालेली आहे. आणि दुर्दैवाने जेवढे ह्यांनी भ्रष्टाचार केलेत, जेवढे ह्यांनी घोटाळे केलेत गेल्या 2-2.5 वर्षामध्ये, त्याचा परिणाम हा झाला, तुम्ही पाहताय रस्ते तर कुठेच दर्जेदार नाहीयेत, काही काम झालेलं नाहीये. पण मुंबईचा आता कमिटेड लायबिलिटी म्हणजे जे आपण देणं लागतो ते 2.5 लाख कोटीवर पोचलेलं आहे. किती? 2.5 लाख कोटी. हे जेव्हा आपण बोलतो महानगरपालिकेचं देणं आहे, फक्त महानगरपालिकेचं देणं नसतं, हे सगळं आपल्या डोक्यावर येतं, कारण आपण करदाते आहोत, आपण कर भरत असतो, आपण मुंबईकर आहोत आणि आपल्या डोक्यावर एवढं आता कर्ज काय कमिटेड लायबिलिटी चढलेलं आहे, ह्याचा विचार देखील तुम्ही करणं गरजेचं आहे. पण आपण केलेली कामं ह्याच्यावर जरा येऊया आपण, कारण काय फक्त टीका करून उपयोग नाहीये. आपण काय काय काम केलंय हे देखील आपण सांगणं गरजेचं आहेच. पहिलं काम आणि सगळ्यात आवडतं काम माझं जे आहे ते शाळेंबद्दल मला बोलायचं आहे. शाळेंबद्दल प्रवास, हे दूर कुठचं सोडतात ते बंद करा, डान्स नाही चालू आहे कुठचं, बंद करा. शाळेंचा प्रवास, कारण हे जेव्हा आपण पाहतो 92,000 कोटी जरी आपलं FD असलं तरी आपण काय काय केलंय हे सांगणं गरजेचं आहे. आणि म्हणून पहिलं आपण सुरू करूया शाळेचा प्रवास. मी तुम्हाला पैज लावून सांगू शकतो, आत्ताच्या आत्ता तुम्हाला पैज लावतो आणि सांगू शकतो, ती पैज हरायला देखील तयार आहे पण हरू शकणारच नाही, कारण मुंबई महानगरपालिका ही कदाचित नुसतं महाराष्ट्रातली नाही, नुसतं देशातली नाही, कदाचित फक्त आशिया खंडातली नाही, पण जगातली एकमेव महानगरपालिका असेल ज्या महानगरपालिकेचं कर्तव्य पहिलं किंवा ड्युटी आपण ज्याला बोलतो ते प्राथमिक शाळा आहे, प्राथमिक शिक्षण आहे. बरोबर ना सुनील प्रभूजी? प्राथमिक शिक्षण म्हणजे आपल्याला बेसिक प्रायमरी शिक्षण हे द्यायचं आहे. पण जगात कुठेही नसेल असं अभिमानाने आपण सांगू शकतो की गेल्या 25 वर्षाच्या प्रवासामध्ये जो काय पालट आपण केला मुंबई महानगरपालिकेच्या शाळेंचा, 1235 शाळा ह्या फक्त आणि फक्त मुंबई महानगरपालिकेच्या असू शकतात, ते तुमच्या आणि आमच्या आपल्या शिवसेनेने केलेलं आहे.
ह्या 1235 शाळेंमध्ये 3.25 लाख विद्यार्थी शिकतात. हे फक्त आणि फक्त तुमच्या आमच्या शिवसेनेने केलेलं आहे, आपल्या कामामुळे झालेलं आहे. पूर्ण हे शिक्षण विनामूल्य असतं, मोफत असतं, एक सुद्धा रुपया आपण घेत नाही. हे आपण काम केलेलं आहे, हे अभिमानाने सांगण्याची गरज आहे. ह्या शाळेंमध्ये 8 की 9 भाषांमध्ये शिकवलं जातं. मराठी आहे, इंग्लिश आहे, सेमी इंग्लिश आहे, हिंदी आहे, गुजराती आहे, उर्दू आहे, तमिळ आहे, तेलुगू आणि कन्नड आहे. आणि एवढंच नाही तर अर्थात 10वीपर्यंत आपण मराठी तर अनिवार्य केलंच होतं, जे ह्या सरकारने बदललं. पण उद्धव साहेबांनी अजून एक महत्वाची भाषा जी आपल्या शाळेंमध्ये आणली, ती आणली टेक्नॉलॉजीची. हा जो फोटो आपल्याला दिसतो, इथे माधुरीजी आहेत, इथे रमेश माशेलकरजी आहेत आणि उद्धव साहेब देखील आहेत. हा जो फोटो आहे मला वाटतं हा 2011 किंवा 12 सालचा आहे. श्रद्धाताई तुम्ही आहात, म्हणजे तुमच्या टर्म मधला आहे. आणि हे काम जे आपण केलं ते व्हर्च्युअल क्लासरूमचं केलं. म्हणजेच काय, तर राज्यात किंवा देशात आपल्या राईट टू एज्युकेशन आहे, पण राईट टू क्वालिटी एज्युकेशन, दर्जेदार शिक्षण आपण ह्याच माध्यमातून जवळपास 600 वर्गांना जोडलेलं आहे. जसं आज मी इथे उभा राहून आपल्याशी तर बोलतच आहे, पण ह्या मीडियाच्या माध्यमातून संपूर्ण मुंबईशी बोलत आहे. तसंच एक शिक्षिका किंवा एक शिक्षक एका स्टुडिओमध्ये उभं राहून दर्जेदार शिक्षण हे 600 वर्गांना एकत्र देऊ शकतो. हे आपण काम करून दाखवलेलं आहे. देशात कुठेही नसेल हे आपण काम करून दाखवलेलं आहे. टॅबद्वारे शिक्षण 6वी, 7वी, 8वी, 9वी, 10वी ह्याच्यासाठी, कारण मला आठवतं माझे आजोबा वंदनीय हिंदू सम्राट बाळासाहेब ठाकरे जेव्हा आमचं सकाळी दप्तर बघायचे तेव्हा आईला विचारायचं, हे नेमकं काय असतं या दप्तरामध्ये, एवढं सगळं तुम्ही पाठीवर का बोझं घेऊन जातात? त्यांनी माझ्या प्रिन्सिपलना पण एकदा दोनदा घरी बोलवलेलं, आपले शिक्षण मंत्र्यांना घरी बोलवलेलं, आणि हा प्रवास चालूच राहिला की नेमकं ह्या दप्तरात काय असतं एवढं बोझं की आपण घेऊन जात असतो. बरं, 3-4 पायऱ्या चढायला लागतात, 3-4 मजले चढायला लागतात. पण उद्धव साहेबांनी त्याला उत्तर दिलं ते म्हणजे टॅबचं. पुन्हा एकदा 5 भाषा आपण वेगळ्या वेगळ्या शिक्षण हे डिजिटल केलं आणि डिजिटल शिक्षण देणारं कदाचित महानगरपालिका देशातली असेल ती एकमेव असेल आणि पहिली असेल, ती म्हणजे आपली मुंबई महानगरपालिका आहे. अर्थात हे सगळं होत असताना मुंबईचं शिक्षण हे सुधारायचं कसं, एखाद्या पिढीला घडवायचं असेल, एखाद्या समाजाला पुढे न्यायचं असेल, तर मी हे नेहमी उदाहरण देतो. 1997 मध्ये जेव्हा युके मध्ये, युनायटेड किंगडम मध्ये टोनी ब्लेअर हे पंतप्रधान बनणारच होते, त्यांना त्यांनी विचारलेलं, तेव्हा मीडियाने त्यांना विचारलेलं की जर तुम्ही पंतप्रधान झालात तर तुमच्या पहिल्या 3 प्रायोरिटी कुठच्या असतील? आणि त्यांचं उत्तर काय होतं माहितीये का? पहिली प्रायोरिटी हे शिक्षण असेल, दुसरी प्रायोरिटी हे शिक्षण असेल आणि तिसरी प्रायोरिटी हेही शिक्षण असेल, कारण शिक्षणावरच देश घडत असतो.
तर शिक्षण अजून आपण चांगलं कसं करू शकतो? वर्षानुवर्ष हे आपण ऐकत आलेलो आहे. प्रत्येक वेळी आपण पेपरमध्ये बातम्या वाचायचो की आज एवढी गळती लागली, एवढ्या मुलांनी आपल्या शाळा सोडली, ही शाळा बंद होते कारण इथे आपली मुलं आता शिकायला तयार नाहीयेत, ह्या शाळेतून त्या शाळेत गेली म्हणून ही शाळा बंद झाली. तेव्हा माझं स्वप्न एकच होतं की इथे जे जे आता लोकप्रतिनिधी बसलेत किंवा माजी खासदार बसले असतील, आमदार बसले असतील, आजी माजी सगळेच नगरसेवक बसले असतील, महापौर असतील, होणारे महापौर असतील, होणारे नगरसेवक असतील, ह्या सगळ्यांकडे जशी लोक येतात की आम्हाला ह्या शाळेमध्ये ऍडमिशन पाहिजे, ह्या प्रायव्हेट शाळेमध्ये ऍडमिशन पाहिजे, तसं माझं स्वप्न होतं की कधी ना कधीतरी मुंबई महानगरपालिकेच्या शाळेंसाठी आपल्याकडे लोक येतील आणि पत्र मागतील की आम्हाला मुंबई महानगरपालिकेच्या शाळेमध्ये ऍडमिशन पाहिजे, तुमचं पत्र पाहिजे. आपले शिक्षण समितीला सोबत घेऊन बसलो, एक दोन चांगले अधिकारी होते, तरुण अधिकारी होते, मदत केली आणि ह्या लोकांनी ठरवलं की आपले मुंबईच्या शाळांचं पूर्ण ब्रँडिंग, कलर, थीम, इन्फ्रास्ट्रक्चर काय असायला पाहिजे, तर मुंबई पब्लिक स्कूल, कुठचीही महानगरपालिकेची शाळा कुठची असायला पाहिजे, मुंबई पब्लिक स्कूल, ते मुंबई पब्लिक स्कूल आपण करून दाखवलं. आज तुम्ही कुठच्याही वॉर्डात जा, त्या वॉर्डामध्ये सगळ्यात देखणी इमारत महानगरपालिकेची असेल तर ती शाळा आहे आणि त्या शाळेचं कायापालट करणारी आपली मुंबई महानगरपालिका आणि आपली शिवसेना आहे. पण इथेच आपण थांबलो नाही, आपण वेगळ्या वेगळ्या गोष्टी आणल्या. हा वाघोबा क्लब, वाघोबा क्लब म्हणजे काय, तर नेचर, पर्यावरणाशी जवळीक कशी बनावी. आपण जेव्हा आता बाहेर जाऊन आकाश बघितलं तर काही दिसतच नाही, सगळीकडे धूर दिसतोय पोल्युशनमुळे, प्रदूषणामुळे. पण आपले हिरोज कोण नेहमी आपण जेव्हा स्पेस बोलतो, अंतराळ बोलतो, तेव्हा कोणाबद्दल बोलतो? कल्पना चावला, सुनीता विल्यम्स. ह्याच्या पुढे आपण जात नाही. पण ही स्वप्न आपण लहानपणात बघत असतो की कधी ना कधीतरी मला पण ॲस्ट्रॉनॉट व्हायचंय. ॲस्ट्रॉनॉमी क्लब आपण आणला, आपण खूप काही गोष्टी केल्या वेगळ्या वेगळ्या. पण मी तुम्हाला अभिमानाने अजून एक गोष्ट सांगतो, ज्यामुळे खरोखर आपल्याकडे एक मोठी बढत झाली, मुलांना यावंसं वाटलं, पालकांना वाटलं की महानगरपालिकेच्या शाळेत टाकावं मुलांना, ते म्हणजे आपण SSC सोबत जागतिक पातळीचा IB board आणला. हे देशात कुठेही नाही झालं, कदाचित जगात कुठे नसेल ती आपली महानगरपालिका. IGCSE board आणला, परत जागतिक पातळीचा आहे. CBSE board आणला, ICSE board आणला. आणि हे सगळं सगळ्या आपल्या मुंबई महानगरपालिकेच्या ज्या शिक्षिका होत्या आणि शिक्षक होते त्यांना ट्रेनिंग देऊन पुन्हा त्याच लोकांना आपण वापरायला लागलो, ह्याच्यात त्यांनाच आपण चालना दिली. आणि हे तुम्ही अभिमानाने सांगू शकता की पहिल्या वर्षी 4000 आपल्याकडे सीट्स होत्या महानगरपालिकेमध्ये, 10,000 ऍप्लिकेशन आले, आपल्याला लॉटरी काढायला लागली. हे आपलं काम आहे, हे तुम्ही अभिमानाने लोकांना सांगितलं पाहिजे. जेव्हा भाजप विचारतं ना की तुम्ही काय केलं, अर्थात शिक्षणाचा आणि त्यांचा काडी मात्र संबंध नाहीये, पण हे जरा त्यांना सांगा हे आम्ही केलेलं आहे. चला पुढे वळूया.
जसं प्राथमिक शिक्षण हे महानगरपालिकेचं काम असतं, तसं प्राथमिक आरोग्य देखील, basic primary health care centre हे महानगरपालिकेचं काम असतं. तुम्ही कुठचीही महानगरपालिका घ्या, कुठच्याही आपल्या राज्यामध्ये जा, इतर राज्यांमध्ये जा, तुम्ही जर विचाराल की तुमचं महानगरपालिका म्हणून काम काय, तर नाही, आमचं प्राथमिक आरोग्य केंद्र आम्ही तेवढंच चालवतो, प्रायमरी हेल्थ केअर चालवतो, त्याच्या पुढे आम्ही करत नाही हे तुम्हाला सांगेल. पण पुन्हा एकदा मी इथे बेट लावायला तयार आहे, पैज लावायला तयार आहे. आता आचारसंहितेत ते बसतं की नाही मला माहित नाही, तर आपण आचारसंहितेनंतर लावूया. पण मला जगात मुंबई महानगरपालिकेसारखी महानगरपालिका दाखवा जिथे फक्त प्राथमिक आरोग्य केंद्र नाहीत, तर ते तर आहेच, पण त्याच्याही पुढे जाऊन नर्सिंग कॉलेज स्वतःचे आहेत, ही आपली मुंबई महानगरपालिका आहे. एक नाही, दोन नाही, तर 4 मेडिकल कॉलेज स्वतःचे आहेत, ही मुंबई महानगरपालिका आहे. ट्रॉमा केअर सेंटर आहे, ही आपली मुंबई महानगरपालिका आहे. आणि सगळ्यात चांगले हॉस्पिटल आणि डॉक्टर्स हे असणारी आपली मुंबई महानगरपालिका आहे. हे आपण अभिमानाने जनतेला सांगितलं पाहिजे, लोकांमध्ये सांगितलं पाहिजे. कारण अनेकदा वाटतं की अरे चांगले डॉक्टर्स आपल्याला प्रायव्हेट हॉस्पिटलमध्येच मिळतील, असं नाही. जे कुठचेही चांगले डॉक्टर्स तुम्हाला प्रायव्हेट हॉस्पिटलमध्ये मिळतात किंवा भेटतात, तेच प्रायव्हेट हॉस्पिटलमधले डॉक्टर्स आपल्या सगळ्या ह्याच मुंबई महानगरपालिकेच्या हॉस्पिटल्समध्ये आहेत. आहे, अर्थात लोड आहे, 90% ही ट्रीटमेंट आपली फ्री असते, त्याच्यानंतर सबसिडाईज असते. 2017 पर्यंत आपल्याकडे 13,574 बेड्स होते. डेली जो काही लोड होता तो जवळपास 1 लाखाचा होता. आता पण प्रत्येक वर्षी 1 कोटीहून जास्ती आपण लोकांना ट्रीट करत असतो. आहे ना, देशभरातली लोक येतात आपल्याकडे, पण स्वस्त आणि दर्जेदार आरोग्य हे देणारं कदाचित आपलंच शहर असेल आणि आरोग्य केंद्र किंवा हॉस्पिटल चालवणारी आपली महानगरपालिका असेल, हे आपण अभिमानाने सांगितलं पाहिजे. हा दुसरा माझा आवडता विषय. इथे आपले BST चे सगळे असतील, जरा BST मध्ये कोण कोण होतं हात वरती करून मला, आणि BST चे चेअरमन कोण कोण होतं जरा हात वरती करून मला दाखवा. आपण आहात सगळे आहेत. ही BST, किती लोक BST वापरतात? सगळे वापरतात? दर काय झालेत आता? ऐकून येते? डबल, ट्रिपल, जेवढी यांची इंजिन वाढत चाललेत तेवढे दर वाढत चाललेत आणि बसेस कमी होतात ना. ही ह्या शहराची एक महत्वाची गोष्ट होती, ओळख होती, ती म्हणजे आपली BST बस. साधारणपणे मुंबईचं चित्र कोणाला काढायला सांगितलं तर कोण पहिलं गेटवे ऑफ इंडिया काढतं, मग सीलिंक काढतं, मग आपली लाल बस काढतं BSTचं. आणि मुंबई महानगरपालिका किंवा मुंबई म्हणून आपण जी ओळख असते आपली, ही आपली BST बस ही सगळ्यात महत्वाची होती.
अर्थात लहानपणापासून अनेक BSTच्या कार्यक्रमांना मी जात होतो. मी प्रत्येक म्हणजे आता जेव्हापासून युवा सेना सुरुवात केली तेव्हा अनेक BST रूटचं उद्घाटन केलं. 2012 मध्ये आपण फोर्ट फेरी ही 5-5 मिनिटांनंतर थांबणारी तिथे सेंट्रल बिझनेस डिस्ट्रिक्ट मधली फोर्ट फेरी सुरू केली. आणि मला लवकरच कळायला लागलं की मुंबईची ही नाडी ही सगळ्यात महत्वाची आहे. जवळपास प्रत्येक दिवसाला 60 ते 65 लाख लोक हे आपले लोकल ट्रेनमधून प्रवास करतात. आणि जेव्हा आपण ह्याचे दर